खडकवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील वडदरा वस्ती येथे राहणाऱ्या संतोष रामदास पडवळ व बबुशा वामन पडवळ या दोन आदिवासी ठाकर समाजातील शेतमजुरांच्या झोपड्या अज्ञात व्यक्तीने पेटवून दिल्याने या पूर्णपणे जळाल्या आहेत. यामुळे ही कुटुंब पूर्णपणे उघड्यावर आली आहेत. ही घटना पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांना समजताच त्यांनी घटनास्थळी भेट दिली आणि कुटुंबाला आधार दिला. याबाबत सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना माहिती दिली. सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी सदर कुटुंबाला मदत करण्याच्या सूचना केल्या. सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या सूचनेनुसार खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष अनिल वाळुंज व पोंदेवाडी गावचे उपसरपंच संदीप पोखरकर यांनी या दोन कुटुंबांना निवारा शेडचे साहित्य उपलब्ध करून दिले आहे. शेताच्या बांधावर राहणाऱ्या या शेतमजूर कुटुंबाच्या दोन झोपड्या अज्ञात व्यक्तीने पेटवून दिल्या. मात्र कुटुंबातील दहा वर्षाच्या मुलीला आग लागल्याची जाणीव होताच झोपलेल्या आईला झोपेतून जागे केल्याने झोपडीतील व्यक्तींचा जीव वाचला आहे. यामध्ये या कुटुंबाचे दोन लाख रुपयाचे नुकसान झाल्याची शक्यता आहे. सदर निवारा शेडचे साहित्य प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन देण्यात आले. यावेळी खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष अनिल वाळुंज, पोंदेवाडी गावचे माजी उपसरपंच संदीप पोखरकर, आंबेगाव तालुका राष्ट्रवादी व काँग्रेसचे उपाध्यक्ष मयूर सरडे, पहाडदरा गावचे सरपंच मच्छिंद्र वाघ, बाळशीराम वाळुंज, मनोज तांबे, गणेश तांबे, सुमित वाळुंज, धामणी ग्रामपंचायत सदस्य प्रतीक जाधव, अनिल पंचराज, गुरुदेव पोखरकर, अमोल वाळुंज, दीपक जाधव, बिपिन चौधरी, चेतन रोडे आदी व्यक्ती यावेळी उपस्थित होते.
पण जर असं घडत असेल ना, त्या व्यक्तीला वैताग येतोच. बरं, आपल्याला घरी जागा राहायला नाहीये. तुम्ही सगळे माणसं आहे, आमचं जेवढं जे काय होतं ना ते सगळं कोपीतच होतं.
अरे ए पण या- याने याने ना फोन करून सांगितलं होतं का पहिली सुरुवातीला बंटी दादानी सगळं पाठवलं म्हणून यांनी सांगितलं होतं यांनी तेच. आता तुला नाव नसेल माहिती.
हा, मला नाव नव्हतं माहिती, मला माहित का एका व्यक्ती
मग ते तुमचं बोलायच्या अगोदर.
काही जी मदत झाली आहे ती वळसे पाटलांच्या माध्यमातून अनिल शेठ वाळुंज आणि सर उपसरपंच संदीप संदीप शेठ पोखरकर यांनी मदत केली आहे.
दिवशी रात्रीचं आमची जी मदत झालेली होती ते बंटी दादानी केलेली होती. आणि जी आज हे आम्हाला पत्र अँगल शेड मारायला दिलेलं आहे ते कोण आहे? अनिल शेठ वाळुंज यांनी आमची मदत केलेली आहे आज. संदीप पोखरकर एक आहे. मी काल बोलले, पण मला ज्या व्यक्तीने मदत केली त्या व्यक्तींचं नाव मला माहिती नव्हतं म्हणून मी ते बोलले, बरोबर बोलले. पण ज्या व्यक्तीचं नाव मला माहित नाही त्यांनी आम्हाला अर्ध्या रात्रीला मदत केली, पण त्या व्यक्तींचं नाव मला माहित नाही म्हणून तो एक घोटाळा झाला का त्या व्यक्तीचं नावच मला माहिती नाही. त्यांनी मस्त धावून माझी मदत केली, पण त्यांचं नाव माहित नसल्यामुळं त्यांचं नाव मला घेता आलेलं नाहीये.
तीन दिवसापूर्वी या वडदरा या ठिकाणी खडकवाडी काही अज्ञात लोकांनी या ठिकाणी असणाऱ्या दोन जोड झोपड्या जाळून टाकल्या. त्याची खबर परिसरात पसरली. त्यानंतर संध्याकाळीच गुरुदेव पोखरकर असेल, आशिष आशिष सुकरे असतील किंवा प्रवीण रणदिवे यांनी विवेकदादा वळसे पाटील यांचे संपर्क साधून त्यांना त्या दिवशी खायच्या वस्तू आणि कपडे या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या की त्या कुटुंबाला कोणीही कसली मदत केलेली नाही. या परिसरामध्ये राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील किंवा जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील असतील, हे प्रत्येक म्हणजे तालुका असेल, जिल्हा असेल किंवा राज्यात प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन जाण्याचं काम हे वळसे पाटील कुटुंब नेहमी करीत असतं आणि त्यांचाच आचार आणि विचार घेऊन आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी परिसरामध्ये काम करत असतो. काल संध्याकाळी सात वाजता मला ही यूट्यूबची चा बातमी ऐकायला मिळाली. त्यानंतर मी संदीप पोखरकर आमच्या गावचे उपसरपंच यांशी संपर्क साधला आणि त्या सदर कुटुंबाला आपण काही ना काही मदत करू असं ठरलं. आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्व विभागाच्या वतीने आणि दोन कुटुंबांना ओपन शेड पंधरा बाय बाराचं दोन्ही कुटुंबांना या ठिकाणी उपलब्ध एवढं मटेरियल घेऊन आलेलो आहे, जेणेकरून हा निवारा त्यांना कायमस्वरूपी उन्हाळ्यात पावसाळ्यात यापुढे उपयोगी होईल. या हे मटेरियल उपलब्ध करून दिल्याबद्दल मी संदीप शेठ पोखरकर असेल किंवा मी व सर्वच परिसरातील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मी धन्यवाद देतो.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.